नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज केंद्रीय अर्थसंकल्प होता आणि आपल्याला माहितीच आहे की अशा दिवशी खूप मोठी व्होलॅटिलिटी आपल्याला बघायला मिळते. आज झालं काय, तर आपण इथे बघू शकतो की बँक निफ्टीमध्ये आज गॅप अप ओपन झालं, म्हणजे बावन्न हजार पाचशे पंचवीसच्या वर ओपन झालं आणि ओपनिंग नंतर लगेचच आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलं होतं की ओपनिंग नंतर ही जी काही गॅप अप ओपन झालं ही तेजी जर टिकली तर एक खूप मोठं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि त्यामुळे एक मोठी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. मात्र तसं झालं नाही. तुम्ही बघू शकता की ओपन इक्वल टू हाय म्हणजे जिथे ओपन झालं तिथूनच सेलिंगला सुरुवात झाली आणि आपण वरच्या बाजूच्या पहिल्या टार्गेटच्या वर ओपन झालं होतं. आपण पहिल्या दोन कॅन्डलमध्येच खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल सुद्धा एकदा ब्रेक केली होती. त्यानंतर तुम्ही बघू शकता जवळजवळ तासभर आपल्याला ह्या खालच्या इम्पॉर्टंट लेवलनं सपोर्ट म्हणून काम केलं. त्यानंतर पुन्हा एक बाउन्स आला, वरच्या इम्पॉर्टंट लेवलचा रेझिस्टन्स घेतला आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं. साधारणपणे आपल्याला माहिती आहे की बजेट अकरा वाजता, अ, बजेटचं जे सादरीकरण असतं त्याचं जे भाषण असतं ते अकरा वाजता सुरू होतं आणि त्यावेळेला आपण बघू शकतो की थोडासा वर जायचा एकदा प्रयत्न झाला, मात्र लगेचच एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. खालच्या बाजूची तिन्ही टार्गेट आली, मात्र पुन्हा एकदा आपल्याला इथे बाउन्स बघायला मिळाला. म्हणजे जी व्होलॅटिलिटी असते, व्होलॅटिलिटी तुम्ही इथे बघू शकता, एकदा खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, परत इथे खाली आलं, परत इथपर्यंत वर आलं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही कुठल्याही बाजूने जरी ट्रेड घेतला तरी तुम्हाला काय होऊ शकतं, अगदी जलद गतीनं तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग करता आलं पाहिजे, अन्यथा लगेचच रिव्हर्सल आपल्याला बघायला मिळत होती. आणि शेवटी आपण बघू शकतो की खूप मोठं एकदा सेलिंग झालेलं होतं आणि त्यानंतर आपल्याला काय झालं, म्हणजे इथे मी तुम्हाला दाखवतोय की खूप मोठं सेलिंग झालं, अगदी एकावन्न हजार चारशे पन्नासच्या खाली, अ, एकावन्न हजार चारशेच्या सुद्धा खाली गेलेलं होतं, एकावन्न हजार तीनशे पन्नासच्या आसपास पोहोचलेलं होतं आणि तिथून मग आपल्याला एक काय झालं, एक ट्विझर बॉटम पॅटर्न तयार झालेला आपल्याला इथे दिसतोय आणि त्यानंतर त्याचा हाय जेव्हा ब्रेक झाला तेव्हा एक थोडीशी रिकव्हरी आपल्याला बघायला मिळाली. निफ्टीमध्ये अर्थात खूप चांगली रिकव्हरी झाली, मात्र बँक निफ्टीमध्ये तेवढी रिकव्हरी झाली नाही. आता अर्थसंकल्पामधल्या कुठल्या गोष्टी चांगल्या आहेत, कुठल्या गोष्टी वाईट आहेत किंवा मार्केटचा मार्केटनं त्याचा कसा अर्थ घेतला हे जर बघायला गेलं तर आपल्याला मार्केटचा पर्स्पेक्टिव्ह एक सांगतो की मार्केटमध्ये काय झालं की ज्या वेळेला घोषणा झाली की लॉंग टर्म आणि short term capital gain tax वाढवणार आहेत, त्यानंतर एस टी टी वाढवणार आहेत, त्यानंतर मार्केटमध्ये आपल्याला इथे जर बघितलं तर एक खूप मोठं सेलिंग बघायला मिळालं. हे जे सेलिंग बघायला मिळालं ह्याचं कारण आपल्याला हे टॅक्सेस वाढवले. मात्र हे झालं इमिजिएट इफेक्ट. लगेच बघितलं तर काय दिसलं आपल्याला, रिकव्हरी झालेली सुद्धा बघायला मिळाली. तर याचा अर्थ असा झाला की प्रत्येक डीपला बायर रेडी होते आणि त्यामुळे बायरनी पुन्हा मार्केटला वर न्यायचा प्रयत्न केला. आता जे काही बदल केलेत सरकारनं त्याचा लॉंग टर्ममध्ये काय परिणाम होईल हे येणाऱ्या काळात एखाद्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच त्याचा उहापोह करून सांगेन. सध्या आपल्याला चित्र काय दिसतंय, चित्र असं दिसतंय की बँक निफ्टीमध्ये एक खूप मोठं सेलिंग आलं आणि त्याच्यानंतर थोडासा रिकव्हरीचा प्रयत्न झाला, मात्र पुन्हा थोडंसं खाली जाऊन क्लोजिंग आलेलं आहे. तर हे झालं आज बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट मिळाली. तर आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि हे सर्व लेवल जे आहेत हे काढून टाकूया आणि बँक निफ्टीचा चार्ट मी डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट इथे क्लिअर कट दिसेल की बँक निफ्टीमध्ये मागच्या काही दिवसांपासून म्हणजे आपण इथे जर बघितलं तर एक मोठी तेजी झालेली होती आणि त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर आपल्याला बँक निफ्टीमध्ये एक असा पोल अँड फ्लॅग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. आता हा जो पोल अँड फ्लॅग पॅटर्न आहे ह्याच्यामध्ये अजूनही आपल्याला इथे एकदा सोडल्यास रेंजमध्येच अजूनही आपण ट्रेड करतोय. जेव्हा कधी ह्या रेंजच्या बाहेर आपल्याला एकदा जायचा प्रयत्न झाला, फेल झालाय, आता आपल्याला जेव्हा कधी बाहेर जाईल त्यावेळेला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र सध्या जर हे झालं पोल अँड फ्लॅग पॅटर्न विषयी, जनरली पोल अँड फ्लॅग पॅटर्नमध्ये अशी शक्यता असते साठ ते सत्तर टक्के शक्यता की वरच्या दिशेनं ब्रेकआउट येईल, मात्र तीस टक्के तीस ते चाळीस टक्के शक्यता असते की खालच्या दिशेनं सुद्धा ब्रेकआउट येऊ शकतो. म्हणजे वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता प्रोबॅबिलिटी जास्त असते, खालच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता कमी असते, मात्र ती नाकारता येत नाही. तर त्यामुळे इथे आपल्याला थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे, कारण आता खालच्या दिशेलाच आपल्याला मार्केट ट्रेड करताना दिसतंय. हे झालं पोल अँड फ्लॅग पॅटर्न विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि आपण बघूया की इथे जर तुम्ही बघितलं तर हा कालचा हाय होता जो आज आपण ब्रेक केला, हा कालचा लो होता जो आज आपण ब्रेक केला. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कालचा हाय आणि लो जर आज ब्रेक केला ह्याचा अर्थ इथे आपण एनगल्फिंग पॅटर्न तयार केला आहे आणि हा कुठला एनगल्फिंग आहे, हा बेरिश एनगल्फिंग आहे, कारण आजची लाल रंगाची कॅन्डल आहे. बेरिश एनगल्फिंग पॅटर्नचा अर्थ असा असतो की ज्या वेळेला हा लो, आजचा लो जो आहे तो पुन्हा खालच्या दिशेनं ब्रेक होईल, आपल्याला एक सेलिंग बघायला मिळू शकतं. कुठपर्यंत सेलिंग येऊ शकतं, तर आपल्याला इथे लक्षात येईल की पूर्वी ह्या आसपास आपल्याला एकदा सपोर्ट घेतलेला होता, साधारण एकावन्न दोनशे पन्नास पर्यंत मग आपण खाली येताना दिसू शकतं. ती जर लेवल मोडली तर मग आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीनं आपल्याला फिब रिट्रेसमेंट लेवल लावायचे आहेत आणि त्यानंतर आपण ओळखू शकतो की किती मोठं सेलिंग आपल्याला होऊ शकतं, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो. मात्र जर उद्या थोडंसं गॅपअप ओपन झालं आणि बावन्न हजारच्या वर टिकायचा प्रयत्न झाला तर काय होऊ शकतं, बावन्न हजारला खूप मोठी शॉर्ट पोझिशन तयार झालेली आहेत. जर उद्या सकाळी ओपन होऊन बावन्न हजारच्या वर टिकलं तर मात्र एक आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकते आणि मग ती कुठपर्यंत नेऊ शकते आपल्याला, साधारण बावन्न हजार पाचशे पर्यंत नेऊ शकते. हे आता आपल्याला इथे लक्षात घ्यायला पाहिजे. तर हे झालं आज दिवसभरामध्ये काय झालं आणि डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला आजची कॅन्डल काय सांगायचा प्रयत्न करते. आता आपण काय करूया, पुन्हा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये येऊया. मी उद्यासाठीचं विश्लेषण आहे ते ह्या चार्टवर करून ठेवलेलं आहे. उद्यासाठी ज्या वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे ही आहे बावन्न हजार पंच्याहत्तरची, खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे ती आहे एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तरची. दोघांमध्ये चारशे पॉईंटचं अंतर असल्यामुळे मधोमध म्हणजे एकावन्न हजार आठशे पंच्याहत्तरच्या आसपास आपण एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. आता उद्या ओपनिंग कुठे होतं ह्याला फार महत्व आहे. उद्या जर ओपनिंग गॅपअप झालं, समजा ह्या वरच्या पट्ट्यामध्ये झालं आणि हे ओपन होऊन बावन्न हजारची लेवल इथे बावन्न हजारची लेवल आहे ही तोडली, बावन्न हजार पंच्याहत्तरच्या वर टिकायला लागलं, टिकलं पाहिजे. म्हणजे जसं आज वर गेलं आणि लगेच खाली आलं असं होता नाही, ह्याच्या वर थोडा वेळ टिकलं पाहिजे. जर असं टिकलं तर मात्र एक शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकते आणि त्यामुळे काय होऊ शकतं, बावन्न हजार एकशे पंच्याहत्तर, बावन्न हजार दोनशे पंच्याहत्तर आणि बावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. कदाचित बावन्न हजार पाचशे पर्यंत सुद्धा, अगदी बावन्न हजार चारशे चारशे पन्नास पर्यंत तरी नक्कीच जाऊ शकतं जर बावन्न हजार किंवा बावन्न हजार पंच्याहत्तरच्या वेळ थोडा वेळ टिकलं तर, ह्याच्यावर थोडा वेळ टिकलं तर. आता उलटं झालं समजा, तसं झालं नाही, वर ओपन झालं आणि पुन्हा खाली यायला लागलं तर काय होईल, गॅपअप ओपन होऊन खाली यायला लागलं तर आता काय होईल, इथे खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तरच्या आसपास सपोर्ट तयार झालेला आहे. पुन्हा एकदा सपोर्ट म्हणून काम करेल, पुन्हा एकदा बाउन्स येऊ शकतो आणि त्याच्यानंतर मग वर जाणार की खाली येणार. ही जी प्राइस ॲक्शन आहे ही प्राइस ॲक्शन जशी होईल, म्हणजे अशी झाली तर तेजी होईल, अशी झाली प्राइस ॲक्शन खाली आलं तर मग पुन्हा एकदा मंदी बघायला मिळू शकते. तर हे झालं जर गॅपअप ओपन होणार असेल तर. जर इथे फ्लॅट ओपन होणार असेल आणि वर जाणार असेल तरी आपल्याला लक्षात ठेवायचं इथे फ्लॅट ओपन होऊन वर जाणार असेल तर साधारणपणे बावन्न हजार ते बावन्न हजार पंच्याहत्तर ह्या आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे.
त्यामुळे खाली ओपन होऊन जर वर जायला लागलं तर एक पहिल्या फटक्यामध्ये तरी सुद्धा ब्रेक होण्याची शक्यता कमी दिसते. एकदा आपल्याला इथे प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं आणि त्यानंतर जर दुसरा अटेम्प्ट झालाच तर मग आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळू शकेल, अन्यथा इथून काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे की इथे फ्लॅट ओपन झालं, म्हणजे ह्या एरियामध्येच कुठेतरी ओपन झालं आणि ओपनिंग नंतर सेलिंग कंटिन्यू झालं आणि एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर खालच्या बाजूनं ब्रेक झालं, तर मात्र सेलिंग पुन्हा एकदा वाढू शकतं. खाली जात असताना एकावन्न हजार पाचशे पंच्याहत्तर, एकावन्न हजार चारशे पंच्याहत्तर आणि एकावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर अशी तीन टार्गेट्स आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे प्राइस ॲक्शनच्या साहाय्यानं आपण विश्लेषण केलं. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि बँक निफ्टीचं डेटा अनालिसिस करायचं आहे. डेटा अनालिसिस करण्यासाठी मी ओपन इंटरेस्टचा चा जो चार्ट आहे तो इथे तुम्हाला स्क्रीनवर लावलेला आहे. ओपन इंटरेस्टचा डेटा आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. इथे आपण बघू शकतो की चोवीस जुलै म्हणजे उद्याचाच डेटा घेतलाय, बाकी सर्व डेटा काढून टाकलाय आणि ओपन इंटरेस्ट अनालिसिस आपण करतोय. आपल्याला वर जात असताना कुठे कुठे रेझिस्टन्स आहे, सगळ्यात मोठा रेझिस्टन्स दिसतोय तो आपल्याला त्रेपन्न हजारला आहे, पण त्रेपन्न हजार सध्या तरी आपण आपल्यासाठी लांब आहे. त्याच्या खाली बघितलं तर बावन्न हजार पाचशेला आहे, त्याच्या खाली बघितलं तर बावन्न हजारला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बावन्न हजार, बावन्न हजार पाचशे आणि त्रेपन्न हजार हे वर जातानाचे आपल्याला रेझिस्टन्स आहेत. मात्र ह्या एरियामध्ये जर तुम्ही बघितलं तर बावन्न हजार पासून वरच्या बाजूला आपल्याला खूप मोठा रेझिस्टन्स इथे दिसतोय. त्यामुळे जर समजा गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर जे शॉर्ट कव्हरिंग येणार आहे त्याचं कारण हा जो सगळा इथे रेझिस्टन्स तयार झालेला आहे, हा रेझिस्टन्स ज्याला उद्याच एक्सपायर व्हायचा आहे, तर त्यामुळे काय होणार आहे, आपल्याला ह्या सर्व पोझिशन्सना उद्याच एक्सपायरी असल्यामुळे त्यांना ते शॉर्ट कव्हर करावे लागू शकतील. तर त्यामुळे आपल्याला जर उद्या गॅप अप ओपन होऊन वरच्या दिशेनं जात असेल, टिकत असेल तर शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकते. त्याच्या उलटं जर आपल्याला बघायचं झालं तर सपोर्ट कुठे आहे, सगळ्यात चांगला सपोर्ट आहे एकावन्न हजारला. हा सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी सातशे आठशे पॉईंट अजून खालीच आहे. मग त्याच्यापेक्षा थोडासा सपोर्ट एकावन्न हजार पाचशेला आहे. मात्र तुम्ही रेझिस्टन्सची तुलना केली तर तुमच्या लक्षात येईल साधारणपणे इथपर्यंत आपल्याला तो स्तंभ गेलेला दिसतोय. दुसरा स्तंभ जरी आपण काढायचा म्हटला तरी साधारणपणे आपल्याला इथपर्यंत आलेला दिसतोय. तिसरा स्तंभ जरी काढायचा म्हटला तरी आपल्याला तो इथपर्यंत आलेला दिसतोय. मात्र सपोर्ट जर बघायला गेला तर तुम्हाला इतका कमी आहे, म्हणजे रेझिस्टन्स खूप जास्त बनलेला आहे कारण मार्केट हळूहळू खाली येत आहे.
जर काही कारणानं वर जायला लागलं तरच शॉर्ट कव्हरिंग होऊ शकणार आहे आणि मग आपल्याला काय होईल, एक वेगानं वर जाताना मार्केट बघायला मिळू शकतं. मात्र तसं झालं नाही, खाली यायला लागलं तर आज जसं झालं तसंच लॉंग अनवाइंडिंग उद्या सुद्धा होऊ शकतं. ह्या ज्या काही लॉंग पोझिशन इथे बनलेल्या आहेत उद्या इथे ओपन होऊन जर खाली जायला लागलं तर ह्या सर्व पोझिशनला लॉसेस व्हायला लागतील आणि त्याच्यामध्ये ते अनवाइंडिंग करायला सुरुवात करतील. आता आज काय झालं हे आपण थोडंसं चेंज इन ओपन इंटरेस्टमधनं बघूया. तर चेंज इन ओपन इंटरेस्टचं सेटिंग मी ऑन केलंय. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल आज खूप मोठ्या प्रमाणावर इथे आपल्याला वरच्या बाजूला कॉल रायटिंग झालेलं दिसतंय, म्हणजे रेझिस्टन्स आज खूप तयार झालेला आहे. त्या तुलनेमध्ये जर तुम्ही खालच्या बाजूला बघितलं तर सपोर्ट तेवढासा तयार झालेला नाहीये. सपोर्ट लहान लहान स्तंभ दिसत आहेत, रेझिस्टन्सचे मोठे मोठे स्तंभ दिसत आहेत. त्याचसोबत निगेटिव्ह साईडला इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे लक्षात येते की लॉंग अनवाइंडिंग झालेलं आहे, म्हणजे इथे ज्यांनी ज्यांनी लॉंग पोझिशन बनवलेल्या होत्या त्यांनी त्यांनी त्या सोडलेल्या आहेत, म्हणून हिरवे स्तंभ आपल्याला ह्या विरुद्ध बाजूला इथे दिसत आहेत. तर हे झालं आपल्याला डेटा अनालिसिसनुसार बँक निफ्टीचं अनालिसिस. बँक निफ्टीमध्ये काय झालं तर काय होऊ शकतं हे आपल्याला ह्या डेटा अनालिसिसच्या सहाय्यानं नक्कीच लक्षात येऊ शकतं. सपोर्ट कुठे आहेत, रेझिस्टन्स कुठे आहेत हे सुद्धा आपल्याला इथे समजून येऊ शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचा चार्ट ओपन करूया. मी इथे निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन करतोय. निफ्टी फिफ्टीमध्ये सुद्धा जसं बँक निफ्टीमध्ये आज बघायला मिळालं त्याच पद्धतीनं ओपनिंग नंतर एक सेलिंग आपल्याला कंटिन्युअसली बघायला मिळालं आणि मात्र इथे रिकव्हरी खूप चांगली आपल्याला झालेली दिसतेय. ज्या पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये आपल्याला तेवढी रिकव्हरी दिसली नाही, मात्र निफ्टीमध्ये खूप चांगली रिकव्हरी आपल्याला इथे दिसतेय. तर आता मी हा चार्ट थोडंसं तुम्हाला व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीनं सेट करतोय. आणि उद्या काय होऊ शकतं, उद्या जर समजा आपल्याला उद्यासाठीचं विश्लेषण करण्यासाठी आपण इथे चोवीस हजार पाचशे पन्नास ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिली आहे, चोवीस हजार चारशे ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांमध्ये दीडशे पॉईंटचा फरक आहे, शंभरपेक्षा जास्त असल्यामुळे आपण इथे सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. ती साधारणपणे चोवीस हजार चारशे चौऱ्याऐंशीच्या आसपास आहे. उद्या जर गॅप अप ओपन झालं म्हणजे चोवीस हजार पाचशेच्या आसपास किंवा पाचशे ते पाचशे पन्नास या रेंजमध्ये ओपन झालं आणि जर पुन्हा वर जायला लागलं, जर समजा चोवीस हजार पाचशे पन्नास ही लेवल वरच्या बाजूने ब्रेक झाली तर मात्र काय होऊ शकतं, शॉर्ट कव्हरिंगमुळे चोवीस हजार सहाशे, चोवीस हजार सहाशे पन्नास आणि चोवीस हजार सातशे अशी तीन टार्गेट्स आपल्याला वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. मात्र वर ओपन झालं आणि खाली जायला लागलं तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की चोवीस हजार चारशे चौऱ्याऐंशी ते चोवीस हजार चारशे हा एरिया मग सपोर्ट म्हणून काम करेल आणि मग अशा वेळेला वर ओपन होऊन खाली यायला लागलं तर ह्या एरियामध्ये आल्यावर सपोर्ट घेऊन पुन्हा एकदा बाउन्स येऊ शकतो. त्यानंतर मग आपल्याला तो बाउन्स टिकणार का पुन्हा सेलिंग कंटिन्यू होणार हा येणारा काळ ठरवेल. ती प्राइस ॲक्शन बघूनच मग आपल्याला पुढचा निर्णय घ्यावा लागेल. मात्र काही कारणाने आपल्याला फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं, ह्या एरियामध्ये ओपन झालं आणि इथून खाली जायला लागलं, चोवीस हजार चारशेची लेवल जर खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर खाली जात असताना चोवीस हजार तीनशे पन्नास, चोवीस हजार तीनशे, चोवीस हजार दोनशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं विश्लेषण कशा पद्धतीनं आपल्याला निफ्टीमध्ये उद्या मुवमेंट होऊ शकते. तर ह्या दोन निफ्टी आणि बँक निफ्टीच्या विश्लेषणानंतर आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेल्या दोन इंडेक्सचे चार्ट मी तुम्हाला फक्त इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लेवल आणि वरची आणि खालची तीन तीन टार्गेट ह्या आपल्याला दिसतील अशा स्वरूपात मी तुम्हाला आता इथे स्क्रीनवर दाखवतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, ह्या चार्टचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय. फिन निफ्टीचा पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि पुढचा इंडेक्स जो आहे त्या इंडेक्सचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap select या इंडेक्समध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल, वरच्या तीन लेवल आणि खालच्या तीन टार्गेट लेवल असं मी इथे चार्टमध्ये तुम्हाला दाखवतोय. तर तुम्ही काय करू शकता, याचाही स्क्रीनशॉट पाहिजे तर काढून घेऊ शकता. इथे तुम्हाला आता सर्व लेवल स्क्रीनवर दिसत आहेत. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि त्यासोबत आपल्याला काही स्टॉकचं सुद्धा अनालिसिस करायचं आहे. तर ते करण्यासाठी पुन्हा एकदा आपण चार्टवर जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर जाऊया. झूम लेवल त्यामुळे थोडी ॲडजस्ट करावी लागेल आणि मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढून ठेवले ते मी एकत्र करून दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत चंबल फर्टिलायझर. चंबल फर्टिलायझर हा स्टॉक जर तुम्ही मागचे काही दिवस बघितलेत तर आपल्याला लक्षात येईल की हळूहळू हळू त्याच्यामध्ये एक सेलिंग आल्यासारखी परिस्थिती आपल्याला दिसते, एका आपल्याला चॅनलमध्ये अडकलेला बघायला मिळतोय. तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर इथे सुद्धा पोल अँड फ्लॅग पॅटर्न आहे. तर पोल अँड फ्लॅग पॅटर्न विषयी आपण मगाशीच चर्चा केलेली आहे. मात्र आज मी हा स्टॉक का घेतलाय याचं कारण जर तुम्ही कालचा हाय बघितला तो पाचशे वीसच्या आसपास होता, कालचा लो बघितला तर तो चारशे ऐंशीच्या आसपास होता. आज आपण कालचा हाय सुद्धा ब्रेक केला, कालचा लो सुद्धा ब्रेक केला, त्यामुळे आज आपण एनगल्फिंग पॅटर्न बनवलेला आहे. आणि ही जी कॅन्डल आहे ही कॅन्डल आजची कॅन्डल रेड कलरची आहे, त्यामुळे हा बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न आहे. जर येणाऱ्या काळामध्ये चारशे ऐंशीच्या खाली चारशे साठच्या खाली हा स्टॉक टिकत असेल तर काय होऊ शकतं, खाली जात असताना चारशे चाळीस रुपयापर्यंत हा स्टॉक खाली जाऊ शकतो. त्यानंतर आणखीन जर खाली जाणार असेल तर चारशे वीस रुपयापर्यंत जाताना बघायला मिळू शकतो. इथे बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय. उद्या जर समजा हा लो ब्रेकच झाला नाही आणि वरच्या वरच आपल्याला टिकलं तर मात्र तो पॅटर्नच आपल्याला ऍक्टिव्हेट होणार नाही आणि त्यामुळे पुढचा सर्व ट्रेड बीडचा विषय येणारच नाही. तर हे झालं चंबल फर्टिलायझर या स्टॉक विषयी. आता आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे, सेम आहे. तुम्ही बघू शकता की पूर्वी मार्केटमध्ये खूप मोठी तेजी झालेली होती. स्टॉकचं नाव आहे पी एफ सी आणि पी एफ सी मध्ये त्यानंतर आपण जर बघितलं तर आपल्याला एक सेलिंग पॅटर्न कंटिन्यू होतोय. पोल अँड फ्लॅग पॅटर्न तयार झालेला आहे. त्याचसोबत इथे जर बघितलं तर हा जो कालचा हाय आणि लो होता तो आज आपण ब्रेक केलेला आहे. तर त्यामुळे आपल्या लक्षात येईल इथे सुद्धा बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झाला आहे. हा जो लो आहे पाचशे सात आठच्या दरम्यानचा, हा जर ब्रेक झाला खालच्या बाजूनं तर खाली जात असताना चारशे पंच्याऐंशी आणि चारशे सत्याहत्तर अशी दोन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे P F C. P F C घेतलं की आपल्याला माहिती आहे की दुसरा स्टॉक असणार आहे तो म्हणजे R E C. R E C मध्ये सुद्धा सिमिलर स्ट्रक्चर आहे. आपल्याला इथे सुद्धा जर हा आजचा लो ब्रेक झाला तर खाली जात असताना आपल्याला साधारणपणे पाचशे त्रेपन्न, पाचशे चोवीस आणि चारशे एकोणनव्वद अशी मोठी मोठी टार्गेट खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर बेरिश एनगल्फिंग पॅटर्नच तयार झालेला आहे. तर हा झाला पुढचा स्टॉक ज्याचं नाव आहे आर ई सी लिमिटेड. आता आपण शेवटचा स्टॉक बघणार आहे. हा सुद्धा एक सेमच पॅटर्नचा स्टॉक आहे ज्याच्यामध्ये आपल्याला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झाला आहे. अर्थात आपण जर ही कॅन्डल बघितली तर दिसायला जरी लाल असली तरी सुद्धा सेलरनी इथपर्यंत खाली नेलं होतं आणि बायरनी बऱ्यापैकी लॉस भरून काढायचा प्रयत्न केलाय. त्यामुळे उद्या कदाचित याच्याबरोबर एक छोटीशी इनसाइड कॅन्डल बनू शकते, कदाचित एक छोटासा बाउन्स सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे बी ई एल अर्थात भारत इलेक्ट्रॉनिक्स. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? हे अनालिसिस जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करत चला. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.